नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्यांमध्ये पीक विमा योजनेच्या संदर्भातील एक महत्त्वपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणजेच की आता तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. केंद्र शासनाच्या माध्यमातून केंद्रीय कृषी मंत्रालयाच्या माध्यमातून पीक विमा योजनेमध्ये बदल करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. म्हणजेच की 18 नोव्हेंबर 2025 रोजी केंद्रीय कृषी मंत्रालयाच्या माध्यमातून पीक विमा योजनेसाठी आलेल्या ट्रिगर लागू करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. म्हणजेच की वन्य प्राण्यांपासून होणारे पिकाचे नुकसान असतील यामध्ये देखील बाब समाविष्ट करण्यात आलेली आहे. राज्यांमध्ये काही पाणी भरल्यामुळे अतिवृष्टीमुळे पिकाचे जे नुकसान होतं त्या नुकसानमध्ये की नुकसानीचा देखील राज्यांमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. की 72 तासामध्ये आपली तक्रार नोंदवून शेतकऱ्यांना पीक विमा मिळवण्यासाठी मार्ग पुन्हा एकदा मोकळा करण्यात आलेला आहे. 18 नोव्हेंबर 2025 रोजी केंद्रीय कृषी मंत्रालयाच्या माध्यमातून म्हणजेच की 2025 मध्ये झालेल्या नुकसानीचा आधार देऊन ही बाब समाविष्ट करण्यात मंजुरी देण्यात आलेली आहे. म्हणजेच की त्या पंजाबमध्ये अतिवृष्टी झाली, गुजरातमध्ये व कर्नाटकामध्ये, महाराष्ट्रामध्ये, तमिळनाडूमध्ये, आंध्र प्रदेशमध्ये, तेलंगणामध्ये, केरळमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेती पिकाचे नुकसान अतिवृष्टीमुळे झालेले आहे. 2025 मध्ये ट्रिगर लागू झालेले असताना शेतकऱ्यांना या बाबीचा पीक विमा मिळवणं अतिशय अवघड बनले आहे. राज्यांमध्ये वन्य प्राण्यांपासून ज्यामध्ये माकड असतील किंवा नीलगाय असतील, हत्ती असतील किंवा इतर वन्य प्राणी असतील व प्राण्यांमुळे शेती पिकाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होतं. परंतु आता या योजनेमध्ये पीक विमा योजनेच्या अंतर्गत कव्हर नसल्यामुळे शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई मिळवणं सुद्धा अतिशय मुश्किल होऊन झालेली आहे व तक्रारी केंद्र शासनाला प्राप्त झालेल्या होत्या. याच अनुषंगाने आता केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून बाब पाठ म्हणजेच की पाठ पुरवण्यासाठी काही ट्रिगर असतील व ट्रिगरचा समाविष्ट करण्यासाठी निर्णय घेण्यात आलेले की खरीप हंगाम 2026 पासून राबवण्यात येणाऱ्या प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या अंतर्गत ट्रिगर या ठिकाणी लागू होणार आहे की या संदर्भातील नवीन मार्गदर्शक म्हणजेच की सूचना निर्गमित करून सूचना आधारितच्या खरीप हंगाम 2026 पासून राज्यात देशभरामध्ये ही प्रधानमंत्री पीक विमा योजना राबवली जाणार आहे. धन्यवाद.